गोरगरिबांच्या शिक्षणासाठी झिजले जे होऊन चंदन, गोरगरिबांच्या शिक्षणासाठी झिजले जे होऊन चंदन, अशा राजर्षी शाहू महाराजांना करतो मी त्रिवार वंदन, करतो मी त्रिवार वंदन. आजच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, प्रिय गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज 26 जून राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंती. सर्वप्रथम बहुजनांचा आधार, कर्तव्यदक्ष, आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, राजर्षी शाहू महाराज यांचे कर्तृत्व आणि नेतृत्व विशाल होते. ते राजघराण्यात राहूनही लोकांसाठी जगले आणि रयतेचा राजा, लोकराजा ठरले. छत्रपती शिवरायांचे वंशज म्हणून जगताना छत्रपती ही बिरुदावली त्यांनी नुसती लावली नाही, तर खऱ्या अर्थाने ती कर्तृत्वाने सार्थ केली. छत्रपती शाहू महाराज यांनी समाजातील बहुजन, मागासलेल्या आणि तळागाळातील वर्गाला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणले. त्यांनी जातीप्रथेला विरोध केला. कोल्हापुरात मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा कायदा केला. विधवा पुनर्विवाह, स्त्री शिक्षणाला प्रोत्साहन दिले. राजर्षी शाहू महाराज यांनी 6 मे 1922 रोजी अखेरचा श्वास घेतला. त्यांचे कार्य आणि विचार आजही आपल्याला प्रेरणा देतात. शेवटी मी एवढेच म्हणेन की जातीभेदाविरुद्ध दिला लढा, शिक्षणाचे केले कार्य महान. जातीभेदाविरुद्ध दिला लढा, शिक्षणाचे केले कार्य महान. छत्रपती शाहू महाराज तुम्हाला कोटी कोटी प्रणाम, तुम्हाला कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.